मिरजेतील नाल्यांची मनपा प्रशासनाकडून पाहणी. नाल्यांची पाहणी करताना वादावादीचा प्रकार. नाल्यांवरील अतिक्रमणे काढून नाले सफाईचे आदेश. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती 4 अंतर्गत येणाऱ्या मिरज शहरातील नैसर्गिक नाल्यावरील अतिक्रमणे काढून नाले सफाई करण्याची मागणी मिरज शहर परिवर्तन समितीने महापालिका प्रशासनाकडे केली होती. त्या अनुषंगाने आज महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी मिरज शहरातील विविध नाल्यांची पाहणी केली. समतानगर, खाजा बस्ती, कोल्हापूर रोड, गंगानगर, जुना हरिपूर रोड, वखार भाग, बोलवड रोड, वेताळबा नगर, राजीव गांधी नगर, महात्मा फुले उद्यान इत्यादी परिसरात नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह काही मिळकतधारकांनी आपल्या मर्जीनुसार वळवून त्यावर अतिक्रमणे केली असल्याची तक्रार मिरज शहर परिवर्तन समितीने केली होती. त्यानुसार आज मिरज शहरातील नाल्यांची अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी पाहणी केली. जागोजागी नाल्यांचा नैसर्गिक मार्ग बदलल्याचे व अनेक ठिकाणी अतिक्रमण केल्याचं पाहणीत दिसून आलं. मिरज शहरातील अनेक विस्तारित भागांमध्ये नाल्यामुळे अनेक ठिकाणी लोकवस्तीत लोकांच्या घरात पाणी शिरल्याचे प्रकार मागील अनेक वर्षापासून होत आहेत. वेळीच नैसर्गिक नाल्यांवरील अतिक्रमणे हटवून नाल्यांचा नैसर्गिक प्रवाह पूर्ववत करणं गरजेचं असताना फक्त नाला सफाईचा फार्स मनपा प्रशासनाकडून होत असल्याची टीका मिरज परिवर्तन समितीचे संतोष माने यांनी केला. मागील 15 वर्षापासून काही नगरसेवकांकडे बंदिस्त नाल्यांची मागणी करत आहोत. प्रभाग 20 व 7चे नगरसेवक उडवाउडवीची उत्तर देतात. गेल्या 15 वर्षापासून नाल्याच्या समस्येचे निवारण होत नसल्याची खंत परिसरातील महिलांनी व्यक्त केली. नाल्यांची पाहणी करताना समतानगर परिसरातील काही मिळकतधारकांनी मनपा अधिकारी व कर्मचारी यांच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला. काही मिळकतधारकांनी नाल्यांचा रुंदीबाबत वाद निर्माण केला. यावेळी बोलताना अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ म्हणाले, अनेक ठिकाणी नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह रोखण्याचा, नैसर्गिक नाल्यांवर अतिक्रमण केल्याचे तसेच नाल्यांची रुंदी कमी करण्याचे प्रकार दिसून आले आहेत. ज्या ठिकाणी नैसर्गिक प्रवाह कायम राहावा यासाठी मनपाकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नाल्यांवर असलेले अतिक्रमणे हटवून नालेसफाई करण्याचे आदेश संबंधित विभाग प्रमुखांना अतिरिक्त आयुक्त यांनी दिले आहेत. यावेळी परिवर्तन समितीचे संतोष माने, मुस्तफा बुजुर्ग, अमजद जमादार, सचिन गाडवे, बाळासाहेब पाटील यांच्यासह महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, शाखा अभियंता, स्वच्छता निरीक्षक, इतर कर्मचारी उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.